नमस्कार मित्रांनो, आता आपण बघणार आहोत के आर एनचा I P O, जो की ओपन होणार आहे पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर रोजी. आज तारीख आहे बावीस सप्टेंबर. पुढील तीन दिवस आहे आपल्याला विचार करून अप्लाय करण्यासाठी आणि या व्हिडिओमध्ये आपण I P Ochi detail बघणार आहोत. आता के आर एन हा I P O, he G company आहे ही हीट एक्सचेंजर आणि रेफ्रिजरेशनची कंपनी आहे. ही ॲक्च्युली रेफ्रिजरेटर नाही बनवत आणि ही नाही हीट एक्सचेंजर बनवते, परंतु या दोन्हीसाठी लागणारे जे घटक पार्ट आहे ते सर्व part K R N heat exchanger and refrigeration company बनवते. तर ही कंपनी काय करते, तर ही कंपनी लीडिंग मॅन्युफॅक्चरिंग मॅन्युफॅक्चरर आहे fins and tube type heat exchanger. Heat exchanger म्हणजे कसं की कूलिंग टॉवरमध्ये किंवा गाडीच्या रेडिएटरमध्ये समोरच्या साईडला रेडिएटर असताना त्यालाच तुम्ही हीट एक्सचेंजर म्हणू शकता. किंवा फ्रीजच्या मागच्या साईडला ती जाळी असते, त्या जाळीचं काय काम असतं की हीटिंग जी आहे ती बाहेर पाठवायची असते, जी मधली तुम्ही ॲब्झॉर्ब करताय ओके रेफ्रिजरेशनच्या सायकलच्या वेळेस, तर ती त्या ठिकाणी पण ट्यूब टाईप हीट एक्सचेंजर वापरलं जातं. किंवा असे अनेक ॲप्लिकेशन देऊ शकतो की ज्या ठिकाणी फिन टाईप आणि ट्यूब टाईप हीट एक्सचेंजर वापरले जातं. तर हे सगळं बनवण्याचं काम K R N heat exchanger and refrigeration system करते. यामध्ये आपण I P Ocha detailing बघणार आहोत, त्याचे फायदे आणि धोके बघणार आहोत. आपल्या चॅनलचं नाव आहे you way marathi. पहिल्यांदा तुम्ही जर बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच तुमच्या मित्रासोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करा. आता ही जी माहिती देतोय ना मी एज्युकेशनल पर्पजसाठी, याच्या अगोदर पण मी खूप चांगली चांगली माहिती दिलेली, त्याचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. भरपूर सगळे लाईक आलेले तुमचे आणि व्ह्यूज पण आलेले आहे. जे नवीन असतील त्यांनी एकदा सबस्क्राईब करून बघून घ्या, जेणेकरून तुमच्या ज्ञानात चांगली भर पडेल. आता हे जे मॅन्युफॅक्चरर आहे हीट एक्सचेंजरचे फिन्सचे, हे कॉपर आणि ॲल्युमिनियमचे फिन्स यूज करता, ओके बनवता. आता ॲल्युमिनियम फिन्स कुठे यूज होता, तुम्ही बघितलं असेल ए सीचा जो बाहेर आउटडोअर युनिट असतो त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम फिन्स यूज होता, किंवा ट्रकचे टेम्पोचे रेडिएटर आहे त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम फिन्स यूज होता. कशासाठी? हीट एक्सचेंजसाठी. ओके, कॉपरचे ट्यूब्स वापरल्या जातात as heat exchanger, water coil, condenser coil आणि इव्हॅपोरेटर कॉईल. आता हीट एक्सचेंजरमध्ये वॉटर कॉईल म्हणजे कशासाठी की पाणी थंड गरम करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल तुमचं हीटर आहे घरचं पाण्याचं, ते पण वॉटर कॉईल्स आहे, कॉपरचं असतं, कधी कधी स्टीलचं पण असतं. कंडेन्सर कॉईल, कंडेन्सर कॉईल म्हणजे काय की फ्रीजच्या मागची कॉईल जी आहे कंडेन्सर कॉईल म्हणतात तिला.
परंतु ती मोस्ट ऑफ टाईम कॉपरची नसते, कारण की त्यांना कॉस्ट कटिंग करायची असते. पण ती कॉपरची असली तर उत्तम. इव्हॅपोरेटर कॉईल जी फ्रीजमध्ये असते, इव्हॅपोरेटर कॉईल कंडेन्सर कॉईलनी गरम होतं आणि इव्हॅपोरेटर कॉईलनी थंड होतं. ओके, म्हणजे ए सी जर तुम्ही मधल्या घरा घरात असाल तर ए सी तुम्हाला थंड हवा देतो, तिथे म्हणता इव्हॅपोरेटर कॉईल. तेच जर तुम्ही त्याच्या आउटडोअर युनिटपाशी आला तर तुम्हाला गरम हवा देईल, ती आहे कंडेन्सर कॉईल. ओके, सोबतच हे जी बनवते ना फक्त डोमेस्टिकसाठी नाही तर कमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि आणखी भरपूर कारणासाठी ही प्रोडक्ट बनवते आणि सप्लाय पण करते. ओके, व्हेंटिलेशनसाठी आहे, एअर कंडिशनिंगसाठी आहे, रेफ्रिजरेशन रेफ्रिजरेशनसाठी आहे. H V A C heating, ventilation, air conditioning and refrigeration इंडस्ट्रीला supply करते. फॉर एक्झाम्पल तुम्ही टाटाचं सोलार घ्या, जिंदालचं सोलार घ्या किंवा आणखी कुठल्याही सोलार प्लांटचं सोलार घ्या कंपनीचं. परंतु मूळ मुद्दा हा आहे की जी सोलार प्लेट बनवती ती एकमात्र कंपनी तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये वारी रिन्युएबल्स करून, ओके, तीच एकमेव कंपनी जी की सोलार प्लेट्स बनवते, त्याच्यामुळे तिचे भाव आता एकदम वाढलेले आहे. बरं, आपण कुठल्याही कंपनी चांगली का वाईट हे कसं ठरवतो? तिच्या कस्टमरवरनं. तर तिचे कस्टमर कुठले कुठले बघा, हा मोठमोठाले कस्टमर आहे या कंपनीचे. डायकिन एअर कंडिशनिंग ही जॅपनीज एम एन सी आहे आणि ही भारतातली जी आहे ती सगळं माल मटेरियल यांच्याकडनंच घेते. शिंडलर इलेक्ट्रिक तुम्हाला माहिती असेल, चाकणमध्ये मोठा प्लांट आहे याचा. Kirloskar chillers private limited. Chillers कशासाठी वापरता? समजा मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं स्काय स्क्रेपर असता, कमीत कमी चाळीस मजल्याची पन्नास मजल्याची बिल्डिंग, एवढ्या मोठ्या बिल्डिंगला जर एअर कंडिशनिंग करायचं तर चिलर्स वापरले जातात आणि हे चिलर मध्ये जे हीट एक्सचेंजर वापरतात ते हीट एक्सचेंजर ती कंपनीमध्ये. ब्लू स्टार मोठं नाव आहे, हिचा पण शेअर आहे. इंटेलिजंट कूलिंग सिस्टीम आणि ही तर इथलचेच झाले याचे कोण, भारतामधलेच झाले. भारताच्या बाहेर पण ही U A E, U S A, Italy, Saudi Arabia, Norway, check Republic, Germany आणि यू के आणि इतर देशांना सुद्धा ही कंपनी आपले चिलर्स, रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनिंगचे सप्लाय करते. आता पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला माहिती नसेल I P O म्हणजे काय, तर सांगू इच्छितो I P O म्हणजे एखाद्या कंपनीला जेव्हा पहिल्यांदाच आपले शेअर शेअर मार्केटमध्ये आणायचे असता त्याला म्हणता I P O. I P Ocha full form आहे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. म्हणजे कंपनी काय करते, कंपनी कंपनीच्या विस्तारासाठी, व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज घेण्याच्या ऐवजी काय करते, शेअर बनवते. ओके, आणि शेअर लोकांना विकते, म्हणजे आपल्याला विकणार, आपण बोली लावणार, शेअर विकले जाणार. मग हे शेअर जर आपण घेतले तर जशी जशी कंपनी ग्रोथ करते तसे तसे आपल्या शेअरचा भाव वाढतो आणि आपल्याला याच्यातून फायदा होतो आणि या सगळ्या प्रोसेसला म्हणता I P O. Okay, चला बाकीच्या डिटेल पण चेक करूया. इथपर्यंत व्हिडिओ आवडला का, व्हिडिओ समजला का? जर व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर आपल्या K R N I P O असं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. I P ओचं नाव आहे, बाकी काही नाही आहे. हा I P O जवळपास पंचवीस सप्टेंबरला सुरू होणार आहे आणि सत्तावीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही बोली लावू शकता. तीन ऑक्टोबर रोजी याची बी एस सी आणि एन एस सीवर लिस्टिंग होणार आहे, म्हणजे सूचीबद्ध होणार आहे. समजून घ्या, तुम्हाला लागला पण नाही आहे. ओके, तर त्यावेळेस तुम्ही तीन ऑक्टोबरला त्याची ट्रेडिंग करू शकता. काय काय लोक काय करता की ज्या दिवशी लिस्टिंग आहे ना, लिस्टिंगच्या दिवशीच शंभर एक शेअर खरेदी करता, जेणेकरून ते जेव्हा वरती जातील तेव्हा त्यांना ऑटोमॅटिकली फायदा होईल. आणि कंपनीचा उद्देश जवळपास तीनशे एक्केचाळीस करोड कोटी रुपये जमा करणे आहे या I P ओद्वारे. आणि नवीन शेअरची किंमत हा म्हणजे तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये हे कसं की तुम्हाला रिटेलरला शेअर विकून हे जमा करणार आहे. आणखी एक महत्त्वाची आणि चांगली, हां महत्त्वाच्या सोबत चांगली पण गोष्ट आहे की सध्या जे कंपनीचे गुंतवणूकदार आहे किंवा कंपनीचे प्रमोटर आहे किंवा ऑलरेडी ज्यांच्याकडे या कंपनीचे शेअर आहे, ओके, तुम्ही म्हणाल प्रायमरी मार्केटमध्ये नाही आला परंतु ऑलरेडी याचे प्रमोटर्सकडे असतील, ओके, तर त्यांच्याकडून एकही शेअर विकल्या जाणार नाही, म्हणजे त्यांची भागीदारी जशीच्या तशी राहणार आहे. सोबतच या शेअरची किंमत जी आहे प्राइस बँड ती दोनशे वीस रुपये प्रति शेअर. तुम्ही म्हणाल मी दोनशे नऊनी बोली लावतो, कोण देणार नाही. दोनशे नऊ ते दोनशे वीस अकरा रुपयाचा फरक आहे, परंतु हा फरक असला तरी तुम्ही दोनशे वीसवरच बोली लावा, भेटला तर उत्तम, नाही भेटला तरी उत्तम, काही अडचण नाही. ज्या दिवशी लिस्टिंग आहे त्या दिवशी ट्रेडिंग करू शकता. म्हणजे आता हे जर घ्यायचं तर एक लॉट सा मध्ये पासष्ट शेअर येतील आणि ह्या पासष्ट शेअरसाठी तुम्हाला जवळपास चौदा हजार तीनशे रुपये गुंतवावे लागणार आहे. म्हणजे कमीत कमी तुम्ही एक लॉटला अप्लाय करू शकता, जास्तीत जास्त तुम्ही तेरा लॉटसाठी अप्लाय करू शकता, ज्याच्यासाठी जवळपास दोन लाख रुपये लागणार आहे. एक लाख पंच्याऐंशी हजार नऊशे म्हणजे एक लाख शहाऐंशी हजार रुपये लागू शकता. व्हिडिओ आवडतोय ना? व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तुमच्यासाठी एक खास पुस्तक आणलेलं आहे, पुस्तक मराठीत आहे, शेअर बाजार तुमच्या हातात आणि इंट्राडे सहज सोप्या पद्धतीने. पॅटर्न आहे, चार्टच्या काही गोष्टी आहे आणि तुम्ही जर अगदी बेसिकपासनं समजू इच्छिता, शिकू इच्छिता तर त्यासाठी अगदी बेसिकपासनं सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. सोबतच ऑप्शन ट्रेडिंग आणि टेक्निकल ॲनालिसिसचा कोर्स पण या पुस्तकासोबत अगदी मोफत मिळणार आहे तुमच्या जीमेलवर. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सोबतच तुम्हाला जर डीमॅट अकाउंट काढायचं आहे तर डीमॅट अकाउंटसाठी पण आपल्याकडे खूप चांगले चांगले ऑप्शन आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि माझा नंबर पण आहे. काही अडचण असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.